आम्ही सकल हिंदू कृती समितीच्या वतीने आज येथे प्रांत कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तर दोन विषयासंदर्भात आज आपण निवेदन दिलेलं आहे. तर पहिला विषय आहे, आपल्या सांगलीच्या धनगर समाजातील भगिनी सौ ऋतुजा गेजगे यांच्या सासरच्या मंडळींनी तसेच ख्रिश्चन पाद्रींनी त्यांच्यावर दबाव आणून धर्मांतर करण्यासाठी त्यांना वारंवार छळ केला, अमानुष छळ करण्यात आला व त्या छळास व जाचास कंटाळून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर या प्रकरणाची सखोल चौकशी करून सासरची मंडळी तसेच ख्रिश्चन पादरी यांना कठोर शिक्षा होण्यासाठी आज आम्ही येथे निवेदन दिलेलं आहे. व दुसरा विषय, विश्व हिंदू परिषद सातारा जिल्हा अध्यक्ष जे आहेत श्री विजय गाडवे यांना त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांना धमकीचे पत्र मुस्लिम समाजातील काही लोकांनी पोस्टाने पाठवले आहे व त्या पत्रात त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यासाठी आम्ही प्रशासनाला विनंती करत आहोत की ज्या आरोपींनी पत्र पाठवले आहे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व जिल्हा अध्यक्ष श्री विजयराव गाडवे यांना पोलीस संरक्षण मोफत मिळावे, यासाठी आज आम्ही निवेदन दिलं आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदू राष्ट्र की जय! जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
जय जय श्रीराम!